मराठा आरक्षणासाठी 29 ऑगस्ट 2025 रोजी मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या हजारो आंदोलनकर्त्यांनी मुंबईकडे मोर्चा काढण्याची तयारी केली आहे. अनेक लोक गाड्या बुक करून मोर्चासाठी सज्ज झाले. या जनतेच्या आवाजाला साथ देणारे एकमेव नेता म्हणजे ओमराजे निंबाळकर. ओमराजे निंबाळकर यांचा जन्म 17 जुलै 1983 रोजी धाराशिव जिल्ह्यात झाला. ते शिवसेना उद्धव ठाकरे यांचे नेते आहेत. पूर्वी महाराष्ट्र विधानसभेत 2009 ते 2014 उस्मानाबादवरून ते कार्यरत आहेत आणि 2019 मध्ये त्यांनी लोकसभा निवडणुकीत हिस्सा घेतला. त्यांच्या राजकीय प्रवासाला सुरुवात झाली खासदार पवनराजे निंबाळकर यांच्या छायेखाली. त्यांच्या पितामोहरा पवनराजे यांची हत्या 2006 मध्ये झाली, ज्यामुळे कुटुंबात राजकीय तणाव निर्माण झाले. त्यानंतर ओमराजे यांनी 2009 मध्ये पदमसिंह पाटील यांच्या विरुद्ध विजय मिळवून पहिला संघर्षास सामोरी गेली. 2009 मध्ये पदमसिंह पाटील यांच्या विरुद्ध विजय मिळवून महिला संघर्षास सामोरा गेली. ही कुटुंबीय संघर्ष आज तागायत चालू आहे. ओमराजे विरुद्ध पाटील परिवार. 2019 मध्ये ओमराजे निंबाळकर लोकसभेवर निवडून आले आणि 2024 मध्ये पुन्हा ते निवडून आले. त्यांचा जनतेशी असणारा थेट संवाद, कृषी, पाणीपुरवठा, रोजगार आणि इन्फ्रास्ट्रक्चर या क्षेत्रात काम करून जनतेला त्यांचा जवळ आणले. ओमराजे निंबाळकर यांच्या व्यक्तिमत्वात साधेपणा, तत्परता आणि जनतेशी असलेला नातं जड आहे, ज्यामुळे जो त्यांच्या नंबरवर थेट कॉल करतात आणि समस्येचं निराकरण करतात, ही त्यांची ओळख आहे. ओमराजे निंबाळकर शूर, लोकनायक आणि जनतेचा सच्चा प्रतिनिधी, आंदोलनाच्या अग्रभागी उभे राहणारे आणि लहानपणापासून संसदेपर्यंतचा प्रवास हे खरोखर प्रेरणास्पद आहे. तुम्हाला हा प्रवास कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.